एकाला तहान लागली. तहान लागल्यानंतर तो पाणी शोधायला लागला. पाणी कुठंच दिसेना. झाडावर चढला. झाडावर चढल्यानंतर त्याला मोठं तळं दिसलं. नुसतं तळं नाही दिसलं तर त्या ठिकाणी हिरवं बी दिसलं, कारण जिथं पाणी राहतं तिथं हिरवं असतं. म्हणून तो खाली उतरला आणि त्या पाण्याच्या दिशेनं गेला. पण ज्या ठिकाणी हिरवं होतं त्या ठिकाणी मात्र पाणी अजिबात नव्हतं. ढसा ढसा रडायला लागला. त्यावेळेला एक मनुष्य आला आणि म्हणायला लागला, का रे, का रडतो? तहान लागली होती म्हणून या ठिकाणी मोठं तळं दिसलं. नुसतं तळं पाहून आलो नाही, तर त्याच्या जवळ हे हिरवं दिसलं आणि म्हणून आलो. पण या ठिकाणी पाणी नाही, फक्त गवत आहे. अरे बाबा, ते मृगजळ आहे. अरे ते मृगजळ आहे तर मग हे हिरवं कसं काय? तुझ्यासारखे लोक फसून इथं येतात आणि पाणी मिळत नाही म्हणून रडतात आणि त्यांच्या रडण्याचं पाणी इथं पडतो आणि त्याच्यावर हे गवत हिरवं झालं म्हणतात. त्याच्यावर हे गवत हिरवं झालं, नाही तर कशाचं गवत आणि कशाचं पाणी? म्हणजे ते पाणी नुसतं दिसत असतं दादा, परंतु ते पाणी काही कामाचं नसतं, ते मृगजळ. त्याप्रमाणे तुम्हाला सांगतो, मृगजळाची नदी दुरोनी दुरी हा मृगजळाची नदी दुरोनी देखुनी धावे, तान्होदकन गंगोदकन पावे तान्हेला जैसा, तैसे विशेष सुख नव्हेची हित, दुःख भोगी तो बहुत परी सावधान नव्हे. तुम्हाला सांगतो, मृगजळाची नदी दुरून पाहिली आणि तो पाण्याची तहान भागवण्याकरता त्या ठिकाणी धावला, पण त्याला पाणी नाही भेटलं, त्याला दुःख मिळालं. त्याप्रमाणे विशेष सुख हे हित नाही, कल्याण नाही, परंतु त्या ठिकाणी धावतात, त्या ठिकाणी सुख मिळण्याच्या ऐवजी दुःखाच्या डोंगरात फिरत राहतात, दुःखाच्या खड्ड्यामध्ये पडतात. तुम्हाला सांगतो, कोणाला सुख मिळालं, कोण सुखी आहे या संसारामध्ये? संसार दुःख मूळ, संसार दुःख मूळ.
ते सर्व दुःखाचे ना, ते दुःख पाहिलं आणि म्हणून त्या चार वाकाला सर्वम दुःखम दुःखम हे सूत्र आठवलं. चार वाकाला सर्व दुःखच पाहिले या संसारामध्ये आणि म्हणून सर्वम दुःखम दुःखम हे सूत्रच त्यांनी घेतलं आणि त्याचाच प्रचार करायला लागला. मी कशा करता सांगतो दादा की हे विषय सुख हित नाही, कल्याण नाही. विषय ओढी भुलले जीव, आता याची कोण करील कीव, नुपजे नारायणी भाव, पाहुनी ठाव नरदेह, कोण सुख धरिले संसारी, पडोनी काळाचे आहारी. दादा या ठिकाणी सर्व दुःखच दुःख आहे, हे खऱ्यासारखं दिसतं पण खरं नाही. म्हणून आणि कण लगे माईक पदार्थ, हे सर्व जे पदार्थ आणि ते सर्व पदार्थ माझ्या इच्छेचा विषय होऊ नयेत. आपली वेळ संपुष्टात आलेली आहे आणि 9 वाजता सर्वांना जेवायला बसायचं आहे. या दृष्टी भगवान परमात्म्याचं भजन करूया आणि एक 5 मिनिटामध्ये दोन्ही चरणाचा थोडासा विचार करून सेवेला पूर्ण विराम देऊया. टाळी वाजवा, टाळी वाजवा. मंडळी हात वर करा, पुरुष मंडळी हात वर करा, सर्वांनी हात वर करा.
आणि न लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. हे विषय होऊ नये. तुकोबाराय, नको हे माईक पदार्थ तुम्हाला, परंतु ज्या पदासाठी, ज्या स्थानासाठी तप करावं लागतं, यज्ञ करावे लागतात, उपासना करावी लागते, अशा दृष्टीने मिळणारे जे पद आहेत ते म्हणजे इंद्रपद, ते ब्रह्मपद, ते तर घ्यायला काही अडचण नाही ना देवा. त्या ठिकाणी तर दुःखाचा कळस आहे जे, ते तर अजिबात नकोय. अभंगाच्या तिसऱ्या चरणात.
ब्रह्मादिका पदे दुःखाची शिर. पदे दुःखाची शिर.
तयारीत राहावं लागतंय. असं ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी तेथे दुश्चित जणी जडो दिसी. आता ते इंद्र त्याचं आयुष्य, तो पितो काय, बसतो कशावर, ऐकतो काय, पाहतो काय, असं स्वर्गाचं वर्णन नवव्या अध्यायामध्ये पाहून घ्या. देवा ते नको, पण त्या ठिकाणी तर सुख सुख. हो, जर कधी पाहायला गेलं तर तुम्हाला सांगतो, हे ब्रह्म सुखाचं भावंडच आहे. तराजू तोलायला गेलो तर दोन्ही सुख जवळजवळ अगदी तुलनेला येऊ शकतात, अशा पद्धतीचं ते ब्रह्मपद आहे. पण तेही पद आम्हाला नकोय, कारण हे कुठपर्यंत एतम भुक्त्वा स्वर्ग लोकमिशान क्षीणे पुण्यमर्ते लोकमिशंती एवं तै धर्म प्रपन्ना गतागतम काम कामालभंती. तुका म्हणे जाती पुण्यक्षये अधोगती. पुण्याचा क्षय झाला की अधोगतीच आहे. मग ती माणसंच होतील असं नाही तर पशु बी होतील, आणि पशुच होतील असं नाही तर मुंगळी बी होतील. कारण मुंगळ्यावर मुंगळा बसून चालला होता आणि रामचंद्र प्रभू हसायला लागले. त्यावेळेला सीतामाता म्हणते, देवा का हसले? नाही म्हणले सहज हसलो. म्हणे शहाणी माणसं सहज हसत नाही, तुम्ही शहाणे आहेत, शहाण्यांचे अग्रगण्य आहेत, तुम्ही सहज हसणार नाही. का हसले? म्हणले हा मुंगळा दुसऱ्या मुंगळ्याच्या पाठीवर बसून चालला, हा 14 वेळेला इंद्र झाला आणि आता मुंगळा झाला, याची घोड्यावर बसायची सवय नाही गेली, आता इथं दुसऱ्याला घोडा करून बसून चाललाय म्हणले. म्हणजे इंद्र मुंगळा होऊ शकतो, मग नको मला. आणि तुम्हाला सांगतो, एक वेळा जर कधी आमदार खासदार ग्रामपंचायतीच्या सदस्यासाठी उभा राहिला आणि त्याच्यातही पडला तर त्याला गुडघ्या इतक्या पाण्यात जीव द्यावा असं वाटेल का? वरचा माणूस एकदम खाली जर कधी आला तर काय उपयोग हो? नंतर पुण्याचा क्षय झाला म्हणजे खाली यावंच लागणार आहे, त्याच्यापेक्षा मला ते अजिबात नको आहे, अजिबात नको. मला त्याच्यातलं सर्व काही कळालेलं आहे आणि ज्याला वर्म कळतो त्याच्या नादी तो लागत नसतो. अभंगाचे शेवट.
तुका म्हणे
तुका म्हणे नको देवा, नको देवा, नको देवा, तेथे माझे अर्थ नको देवा, नको देवा, नको देवा, नको देवा, तेथे माझे अर्थ नको देवा, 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 देवा. आ, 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 आ,
नको देवा.
ते माझे अर्थ नको देवा, नको देवा, नको देवा, तेथे माझे अर्थ नको देवा. आ आ आ
तेथे माझे अर्थ नको देवा, तेथे माझे
आ
तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म. जे जे कर्म धर्म नाशिवंत, जे कर्माने धर्माने मिळणारे जे आहे ते सर्व नाशिवंत आहे. त्याच्यातलं वर्म आम्हाला कळालेलं आहे, म्हणून मला बाकीचं काही नको. आणि कन लगी माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. ज्ञानेश्वर समचरण दृष्टी विठेवरी साजिरी, तेथे माझी हरिवृत्ती राहो. आणि कन लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दूषित धनी जडो दिशी. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म. जे जे कर्म धर्म नाशिवंत, आणि कन लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. या अभंगावर आपण थोडंसं चिंतन पाहिलं. वेळ संपली, झालेली सेवा प्रभूचरणी, साधू संतांच्या चरणी, गुरुवर्यांच्या चरणी, आई साहेब रुक्माई माता यांच्या चरणी आणि सर्व आमचे आनंदराव भाऊ सारखेच सर्व बंधुराज सर्वांच्या चरणी, माता भगिनींच्या चरणी आणि सर्व गायक वादक सर्व कीर्तनकार सर्वांच्या चरणी ही सेवा समर्पण करून सेवेला पूर्णविराम. वेळ थोडं जेवणाचे असल्यामुळे आपल्याला जरी बोलण्याकरता भरपूर असले तरी पण वेळेची मर्यादा आहे. झालेली सेवा प्रभूचरणी समर्पण करून सेवेला पूर्णविराम.
2 मिनिटं कोणी जागेवर उठू नका, उठू नका 2 मिनिटासाठी.
जय हरी मंडळी. 2 मिनिटं. आज आपल्या ममदापूर या पवित्र ग्रामभूमीमध्ये तुका म्हणे मज न घडता सेवा पूर्व पुण्य ठेवा उडवला किंवा कोण या ममदापूर गावचं काय पुण्य असेल. खरं म्हणजे तिसऱ्यांदा गीता जयंती सोहळा या ममदापूर गावामध्ये येत असल्यामुळे काही उपासना, काही पुण्य, या पुण्याच्या माध्यमातून गीता माता, खरं म्हणजे गीता निष्कपट माय, चोकोणी ताणी हिंडी दे वाय, ही गीता माऊली जी बाहेर पडली, खरं म्हणजे या भाग्यवंतांचं संपूर्ण परिसरातील असणाऱ्या पुण्यवान भाविकांची पुण्याच्या माध्यमातून आणि या वर्षाला ममदापूर गावातील शांतीनगर भागातील तरुण तडफदार मंडळी सद्भावना निर्माण झाली, वैराग्याचे निपडी पाडे, जशी सद्बुद्धी सापडे ते संसार कोण बापडे घाई रोकडी भांडी या माध्यमातून गीता माता इथं आलेली आहे पूर्व पुण्याच्या योगाला. आणि त्यानिमित्ताने समस्त मंडळी या परिसरातील उत्साही होऊन आनंदाच्या भरामध्ये सगळ्या कार्याला मोठ्या उत्साहाने लागलेली आहे. आणि अशा या सोहळ्यामध्ये आमचे परम स्नेही बंधुराज माऊली खरं म्हणजे मोठ्या निष्ठेने श्रद्धेने ज्येष्ठ बंधू म्हणतात, पण असं वाटतं आहे तुमचंही बरोबर आहे, पण नाव त्यांचं माऊली आहे, अंतकरणामध्ये केवढं माधुर्य आहे, किती उदारता आहे आणि किती लीनता आहे. या लीनतेच्या माध्यमातून.